आणि आपल्याला जे उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे ते काय आहेत आणि नेमके कशा प्रकारे आपल्याला ते फलद्रूप करायचे आहे याची सविस्तर माहिती आपल्याला प्रास्ताविकातून माननीय मुलकलवार सर सांगतील अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला प्रथमतः नमन. आज काटली केंद्रांतर्गत केंद्रस्तरीय शिक्षण परिषद ज्याचं या ठिकाणी आपण आयोजन करीत आहोत, या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बोनवार सर, प्राचार्य सिंधुताई पोरेड्डीवार हायस्कूल गोगाव, या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या आपल्या बीटाच्या विस्तार अधिकारी आदरणीय संगीताताई खोब्रागडे मॅडम, या ठिकाणी मंचावर उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून गोगावच्या झाली आपली परीक्षा, आपण अध्ययन निष्पत्ती केलेली आहे, आहे की नाही? दुसऱ्या वर्गापासून तर सातव्या वर्गापर्यंत जे झालेले आहे, त्यांचे पेपर्स झालेले आहेत, तुम्ही कोणत्या स्तरामध्ये कोणता विद्यार्थी आहे आणि त्याच्यावर आपल्याला काय काय करायचं आहे त्याच्याविषयीची आपण या ठिकाणी थोडासा आढावा घेणार आहोत. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा यावर्षी ज्याच्यावर जास्त फोकस आहे सगळ्यांचा, शिष्यवृत्ती आणि नवोदय याच्याविषयी आपल्या शाळांमध्ये कशा प्रकारे कामकाज सुरू आहे त्याचा आढावा घेणार आहोत. आता शिष्यवृत्ती आणि नवोदय म्हटलं तर ते पाचव्या वर्गासाठी अभिप्रेत धरले जाते, पण तसा त्याचा अर्थ नाही.
प्रार्थना हे दाता तुझ मंगलताही लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलताही लाभो. ज्ञानकणानी वर्षुनी आम्हा विनम्रताही लाभो. कणा.
करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलकारी लाभो. ते बुद्धी दे.
मला आपल्यासाठी की कोणता शिक्षण सप्ताह उपक्रम आला आणि तो अगदी लगातार सहा दिवस होता. तुम्हाला पुरा पाण्यामुळे दोन दिवसाची आपत्ती व्यवस्थापनाने बावीस आणि तेवीसला सुट्टी दिली. त्या दिवशी जे दोन दिवसाचे प्रोग्राम होते नंतर तुम्ही घेतले असाल, सत्तावीस आणि अठ्ठावीसला घ्या घेणं होते. बऱ्याचशा शिक्षकाचं असं म्हणणं होतं की बा अभ्यासाचं सोडून हे बाकीचे उपक्रम येतात, पण उपक्रम हे असे अभ्यासाव्यतिरिक्त नसतात की त्याच्यातूनच तुम्हाला त्यांचं शैक्षणिक उद्दिष्ट ते आहेत, ती शैक्षणिक उद्दिष्ट.
उपक्रम आपल्यावरती सोपवलेले आहेत, लादलेले पण आहेत असं म्हणावं लागेल मला, कारण की लादल्यामुळे आपण जो ज्या आपल्या तासिका दिलेल्या आहेत त्या तासिकांचा आपण आपल्या मनाप्रमाणे आपण वापर करू शकत नाही. त्यामुळे कधी कधी वाईट वाटतं की शासनाने लादलेलाच आहे उपक्रम, पण तरी पण का असेना सर्व विद्यार्थी केंद्रबिंदू समजून आपल्याला ते करावं लागते.
सर्व केंद्राच्या वतीने त्यांचं आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या बीटाच्या बीट विस्तार अधिकारी माननीय खोब्रागडे मॅडम ह्यासुद्धा उपस्थित राहिल्या आणि त्यांनी आपल्याला शासनाचे कोणते उपक्रम आहे, परिपत्रक आहे याबद्दल त्यांनी आपल्याला माहिती दिली, त्यांचेसुद्धा मी आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख तसेच आयोजक माननीय मुलकलवार सर यांनी आपल्या प्रास्ताविकेतून आम्हा शिक्षकांचं मनोबल वाढवलं, आमचा आत्मविश्वास वाढवला आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचंसुद्धा मी आभार मानते.
तर मग तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा आणि नंतर पूर्ण आपला इंटरनॅशनल लेवलला भारताचं पी जी I. तर याच्यामध्ये आपला महाराष्ट्र होता. जेव्हा आपली मॅथ्स चाचणी झालेली होती, हा फक्त शैक्षणिक गुणवत्तेच्या संबंधित आहे, शैक्षणिक पी जी I, शैक्षणिक दर्जा. तर आपण आपण आपलं क्षेत्र शैक्षणिक असल्यामुळे आपण शैक्षणिक बाबीवरच बोलणार आहोत. तर त्याच्यामध्ये भारत होता तो पाचवा.
तीच तांदूळ आपण खातोय, बरोबर आहे. पण जेव्हा सिटीमध्ये जातो, सिटीमध्ये मिळतोय का हा? त्यांना विकतच घ्यावं लागते प्लास्टिकयुक्त, बरोबर आहे ना? प्लास्टिकयुक्तच म्हणावं लागेल ना तो तांदूळ.
आपल्याही तांदळाला पाच टक्के प्लास्टिकचे तांदूळ आहे.
हा, असतेच असतेच असतेच.
आपल्या शाळेत
हो.
राईस मिलच बनलेले आहे.
म्हणजे अशा क्वालिटीचे तांदूळ होणार आहे.
कशा पद्धतीने म्हणतात पॉली पॉली आणि फ्लोअरमध्ये पॉली
आपण वापर करू शकतो. आता याचे फायदे काय आहेत बघा, उद्देश काय आहेत. या कोऱ्या पानाचा जो त्यांनी वापर केलेला आहे दोन हजार तेवीस पासून, तर याच्यासाठी दप्तरांचं ओझं कमी झालेलं आहे विद्यार्थ्यांचं. चार भागामध्ये पुस्तक आपलं वाटप केलेलं आहे, म्हणजे भाग केलेले आहे चार भाग. त्याचं कापून कापून चार भाग केलो आपण, बरोबर आहे. एवढं मोठं होण्यापेक्षा कापलं एवढं, एवढं कापलं, एवढं कापलं आणि चार भाग करून टाकले. आणि त्या चार भागामुळे विद्यार्थ्यांचा जो काही दप्तरांचा ओझा आहे तो कमी झाला आणि त्याला सहजरित्या दप्तर पाठीवर घेऊन त्याला जाता येऊ शकते.
एका अध्ययन. म्हणून अध्ययन निष्पत्ती जर आपली जर योग्य राहिली तर आपलं शिक्षण योग्य होतं. आता मी नेहमी सांगतो, आता काही मुख्याध्यापकांना अधिकारी सगळ्याशी बोलणार, माझी एक आयडिया होती, म्हणजे जेव्हा आता मी फक्त चार महिने तिकडे आहो, त्याचं म्हणजे पूर्ण सेवेच्या सदतीस वर्ष तिकडे जाऊ, त्याच्यामुळे मी पहिल्या वर्गापासून तर सातव्या वर्गापर्यंत सगळे विषय शिकवले, सगळे. आणि त्याच्यामुळे मला म्हणजे त्या आपण आपली आयडिया लावायची, माझीच आयडिया म्हणून नका. मी काय केलं ते तुम्हाला सांगतो. अध्ययन निष्पत्ती आपण विनाकारण पाठ करत नाही, पाठच करत नाही आपण, बरोबर आहे का नाही? पाठ.